नमस्कार मुलांनो, Anjuman Islam Abdul Azim Khatkate English Secondary School या शाळेच्या यूट्यूब चॅनलवर मी उषा रेवाळे आपले स्वागत करीत आहे. आज आपण विषय मराठी इयत्ता 9वी मधील रसग्रहण या विषयावर चर्चा करणार आहोत. मुलांनो, सहामाही आणि वार्षिक परीक्षेमध्ये 8 मार्कासाठी रसग्रहण ही कृती आपल्याला विचारली जाते. आता यात नेमकं काय करायचं असतं, तर जी प्रस्तुत कविता आपल्याला विचारलेली आहे त्या कवितेचे आपल्याला रसग्रहण करायचे असते. म्हणजेच मुलांनो, त्या कवितेचा विषय किंवा त्या कवितेत आपल्याला काय सांगितलेलं आहे, त्या कवितेतील ओळींचा अर्थ व त्या कवितेतून मिळणारा संदेश या वेगवेगळ्या मुद्द्यांवर या रसग्रहणमध्ये आपल्याला चर्चा करायची असते. तर मुलांनो, रसग्रहणामध्ये नेमके कोणते मुद्दे असतात, चला तर मग आपण ते मुद्दे पाहूया. सगळ्यात पहिला मुद्दा मुलांनो बघूया, कवितेचा विषय. तर या रसग्रहणामध्ये मुलांनो तुम्हाला कवितेचा विषय सांगायचा असतो. म्हणजे ही कविता कोणत्या विषयावर आधारित आहे किंवा कवितेत कोणता विषय मांडलेला आहे ते तुम्हाला या मुद्द्यामध्ये लिहायचं आहे. दुसरा म्हणजे कवितेतील ओळींचा सरळ अर्थ. आता मुलांनो, येथे तुम्हाला कवितेच्या काही ओळी दिल्या जातात आणि तुम्हाला त्या ओळीमधून काय समजलेलं आहे तो अर्थ इथे तुम्हाला लिहायचा आहे. तिसरा म्हणजे कविता आवडण्याची न आवडण्याची कारणे. आता जी प्रस्तुत कविता आपल्याला दिलेली आहे ती कविता का आवडली किंवा त्या कवितेचे काय वैशिष्ट्य आहे, कोणती गोष्ट किंवा कोणता शब्द तुम्हाला जास्त आवडलेला आहे आणि का आवडलेला आहे याबद्दल या मुद्द्यामध्ये लिहायचे असते. पुढचा मुद्दा बघूया मुलांनो, कवितेतून मिळणारा संदेश. आता कवितेतून कोणता संदेश आपल्याला मिळत आहे, म्हणजे ही कविता निसर्गप्रेमबद्दल आपल्याला सांगत आहे का एखाद्या मानवी मूल्याबद्दल आपल्याला माहिती देत आहे, मग या प्रस्तुत कवितेतून कोणता संदेश आपल्याला मिळत आहे ते आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे या कवितेतून मिळणाऱ्या संदेशाबाबत आपल्याला या मुद्द्यामध्ये लिहायचे आहे. पाचवा म्हणजे शब्दार्थ.
कवितेत दिलेले शब्दार्थ, इथे प्रस्तुत कवितेत जे शब्दार्थ आहेत मुलांनो, त्याचा अर्थ आपल्याला इथे लिहायचा असतो. तर अशा प्रकारे रसग्रहणामध्ये या विविध मुद्द्याचे उत्तर देऊन प्रस्तुत कवितेचे रसग्रहण करायचे असते. तर मुलांनो, आज आपण एका कवितेचे रसग्रहण इथे करणार आहोत. ती कविता म्हणजे उजाड उघडे माळरानही आणि याची कवित्री आहेत ललिता गादगे. चला तर मग आपण या कवितेचे रसग्रहण विविध मुद्द्यांच्या आधारे करूया. तर मुलांनो, सगळ्यात पहिला कोणता मुद्दा होता तो म्हणजे कवितेचा विषय. काय सांगितलेलं आहे या कवितेमध्ये? तर वसंत ऋतूचे स्वागत सृष्टीचे घटक करीत आहेत. तर मुलांनो, उजाड उघडे माळरानही या कवितेमध्ये कवयित्रीने वसंत ऋतूचे वर्णन केले आहे. तसेच वसंत ऋतूमध्ये निसर्गात कोणते बदल होतात, कोणकोणती झाडे फुलतात, त्यांच्यात कोणते बदल होतात याचे वर्णन या कवितेत केले आहे. हे आपल्याला या मुद्द्यात लिहायचे आहे. पुढचा मुद्दा बघूया. कवितेतील ओळींचा अर्थ. स्वागत करण्या वसंत ऋतूचे रंग उधळले दिशा दिशांना, बेरड कोरड इथली सृष्टी घेऊन आली ती नजराणा. आता या दोन ओळींमध्ये काय सांगितलेलं आहे बघा मुलांनो. वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी दिशा दिशात रंग उधळले आहेत. भगभगीत, रखरखीत नि कोरडी झालेली सृष्टी आज वसंत ऋतूचा नजराणा घेऊन आली आहे. तर मुलांनो, या दोन ओळीमध्ये काय सांगितलंय बघा, की जेव्हा वसंत ऋतू येतो दिशांदिशांना रंग उधळतात. म्हणजेच काय मुलांनो, झाडे बहरतात, झाडांना विविध रंगांची फुले येतात आणि ते रंग सर्व दिशांना उधळतात असं इथे कवित्रीने म्हटलेले आहे. आणि आपली सृष्टी जी शुष्क झालेली असते, कोरडी झालेली असते, ती जणू आनंदाने फुलते आणि वसंत ऋतूचा नजराणा घेऊन येते असं या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. ते आपल्याला मुलांना इथे स्पष्ट करायचं आहे. पुढचा मुद्दा काय आहे बघूया. कविता आवडण्याची कारणे. वसंत ऋतूचे मनोहारी चित्रण सुंदर शब्दात साकारले आहे. निसर्गातील प्रत्येक घटक नटून थटून वसंताचे स्वागत कसे करतो याची सुरेख कल्पना केल्या आहेत. प्रस्तुत कविता एक सुंदर निसर्ग कविता असल्यामुळे ती कविता मला आवडली. आता मुलांनो, ही कविता आपल्याला का आवडलेली आहे? सगळ्यात पहिलं म्हणजे ही एक निसर्ग कविता आहे आणि या कवितेत जे वर्णन केले आहे ते अतिशय आपल्याला आवडलेले आहे. हा मुद्दा आपल्याला इथे लिहायचा आहे. पुढे जाऊया मुलांनो.
कवितेतून मिळणारा संदेश. आता ही कविता आपल्याला काय संदेश देते? तर निसर्गातील सौंदर्य टिकवणे व पर्यावरण शुद्ध ठेवणे हे मानवाचे कर्तव्य आहे. नक्कीच मुलांनो, आज आपण बघतोय की मानव निसर्गाचा ऱ्हास करत आहे. मग जर निसर्गाचा आपण जर ऱ्हास केला तर निसर्गाचे ऋतू आपल्याला त्याची विविधता पाहायला मिळणार नाही. म्हणून ही कविता आपल्याला काय संदेश देते की निसर्गाचे सौंदर्य टिकवणे हे आपले पहिले कर्तव्य आहे. आता पुढे काही शब्दार्थ बघूया मुलांनो. उजाड म्हणजे भकास, कोरडी म्हणजे निस्तेज, नजराणा म्हणजे भेटवस्तू, गर्द म्हणजे दाट, कपडे म्हणजे वस्त्र, लिंबोणी म्हणजे लिंबाचे झाड, नटणे म्हणजे सजणे, अंग म्हणजे शरीर, माती म्हणजे मृदा. तर मुलांनो, अशा प्रकारे आज आपण उजाड उघडे माळेरान या कवितेचे रसग्रहण केलेले आहे. धन्यवाद.